नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रमंडळी, तुम्ही पाहू शकता सोयाबीन आता फुल अवस्थेत आहे. तुम्ही पाहू शकता सोयाबीन आता चांगल्या प्रकारे फुल अवस्थेत आहे आणि सलबसुद्धा पकडलेलं दिसून येत आहे. तर यावरती मी टॉनिकची, बुरशीनाशकची आणि कीटकनाशक या तीन प्रकारची मी फवारणी या सोयाबीनवर केलेली आहे आणि यावर ही दुसरी फवारणी आहे. मित्रमंडळी, तुम्ही पाहू शकता सोयाबीन कुठे कुठे जास्त उंच वाढलेलं आहे आणि या साईडने तुम्ही पाहू शकता जास्त उंच वाढलेलं दिसून येत आहे आणि इथे सोयाबीन उंच वाढलेलं दिसून येत नाही आहे. याचं कारण म्हणजे मित्रमंडळी, इथे पाणी साचून राहत नाही आणि इथे बदाड असल्यामुळे इथे पाणी पूर्णपणे साचून राहते, तर यामुळे इथे सोयाबीन उंच वाढलेलं दिसून येत नाही. परंतु इथे फुलसुद्धा चांगल्या अवस्थेत आहे आणि सलबसुद्धा चांगल्या अवस्थेत पकडलेला दिसून येत आहे. फक्त इथे नुकसान म्हणजे तुरी पूर्णपणे गेलेल्या दिसून येत आहे. तर मित्रमंडळी, यावर फवारणी जी केली आहे ती म्हणजे जे बुरशीनाशक औषध मी या सोयाबीनवर मारलेलं आहे ते म्हणजे कॉन्टेस्ट प्लस. हे पाहू शकता, कॉन्टेस्ट प्लस हे मी बुरशीनाशक या सोयाबीनवर मारलेलं आहे. याची फवारणी, याचं जे माप आहे ते एका पंपाला 40 ml तुम्ही टाकू शकता. थोडंफार कमी जास्त केलं तरी चालेल. हे अर्धा लिटर झालेलं आहे. 275 रुपये यावर प्राईस आहे, परंतु हे तुम्हाला मार्केटमध्ये 220 230 या दरम्यान तुम्हाला मिळून जाईल. तर इथे सतत पाऊस असल्यामुळे आणि जमीन तुम्ही पाहू शकता अजूनही चांगल्या प्रकारे ओल आहे, त्यामुळे मी बुरशीनाशक हे औषध मारलेलं आहे. आणि दुसरं टॉनिक म्हणजे जे टॉनिक मी यावरती मारलेलं आहे ते म्हणजे प्लॅन्टो जी हे औषध मी हे टॉनिक याच्यावर मी फवारणी केलेली आहे. हे प्लॅन्टो नावाचं औषध आहे आणि खूप चांगल्या प्रकारे याचा रिझल्ट पाहायला मिळत आहे, कारण मी गेल्या वर्षीसुद्धा हे औषध मारलेलं आहे. तर याची जी प्राईस आहे ही आहे 435 रुपये, पण तुम्ही 400च्या 350 किंवा 400च्या दरम्यान तुम्हाला हे मिळून जाईल. आणि याचं जे डोस आहे हे तुम्हाला 50 ml तुम्ही टाकू शकता प्रति एक पंपाला. पेट्रोल पंप असेल तरीसुद्धा कमी जास्त होऊ शकते किंवा तुम्ही 60-70चा डोससुद्धा तुम्ही देऊ शकता. आणि जे मी कीटकनाशक यावरती मारलेलं आहे ते म्हणजे सरपंच. हे सरपंच आहे, सरपंच नावाचं कीटकनाशक आहे. हे मी सोयाबीनवर मारलेलं आहे. हे जास्त पॉवरफुल नाही आहे. हे औषध मारण्यामागचं कारण म्हणजे यावर अळी खूप कमी प्रमाणात आहे, त्यामुळे मी हे सरपंच हे औषध मारलेलं आहे. याची जे प्राईस आहे ती म्हणजे 637 रुपये प्राईस आहे यावर, 637 रुपये 500 ml म्हणजे अर्धा लिटर. तर हे तुम्हाला 550 रुपयामध्ये तुम्हाला जवळपास मिळून जातील. आणि याचा जो डोस आहे तो म्हणजे 40 ml तुम्ही एका पंपाला टाकू शकता. 40 किंवा मग थोडं 50 जास्त, 50सुद्धा टाकला तरी चालून जाईल.